गावागावामध्ये शेतकऱ्यांचे भांडणं मिटवायचे असतील तर शिवपाणंद हा रस्ता रस्त्याचा काम अत्यंत महत्त्वाचं आहे. लोकांना हळूहळू पटत गेलं आणि आज लोकांना एवढं पटलं की लोक होऊन पुढे यायला लागले. शिवपाणंद आता या पुढच्या काळात एवढे भांडणं होणार नाही, कारण शासनच कायदे करणार. कायद्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अधिकार देणार. नवीन नवीन कायदे आता पुढे यायला लागलेत. शिवपाणंद मी शिवपाणंद हा चॅनल जो सुरू तुम्ही सुरू करता तो फार महत्त्वाचा आहे. या शिवपाणंद जे चॅनल आहे या चॅनलला मी शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि तुमच्या या कार्याला शुभेच्छा देतो. शेतकऱ्यांचा मोठा फायदा झाला आहे. मोजणी करायला जे पैसे लागत होते ते आता माफ झाले. मोजणी करायला पैसे देण्याची गरज नाही. ते गरज ते आवश्यकता आहे, गरज नाही, ते करायला पाहिजे. हे शासनालाही पटलं आणि शासनाने योजना सुरू केल्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी वेगवेगळ्या योजना योजनाच्या माध्यमातून हे सुरू केलं.
अण्णा, खरं तर तुमचे हे कार्यकर्ते शे- शेजारचंच गाव आहे. तुम्ही म्हणता की एकटे अण्णा असून उपयोगच नाही, असे हजारो अण्णा तयार व्हायला पाहिजे, असे कार्यकर्ते तयार करा. तुमच्या गावाजवळच एक निस्वार्थीपणे काम करणारा माणूस तयार झालाय, काय सांगाल तुम्ही?
एक आहे की माझ्या शेजारच्या गावाचा कार्यकर्ता नारायण गव्हाण, कधी वाटलं नव्हतं की तो असं काम उभं करेल. हळूहळू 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 करत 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 आता राज्य स्तरावरती तो गेला आणि होऊ शकतं उद्या सगळं देशभर हे पसरेल आणि ते शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आज शेतकऱ्यांचे भांडण तंड अनेक बाबीत होतात, पण शिवपाणंद रस्त्यावरून नेहमी भांडणं होतात.
आता कायदेशीर कायदेशीर तुम्हाला हे काम करता येईल. कायदेशीर भांडणतंड होणार नाही. एवढं महत्त्वाचं काम झालं आहे. मी शिवपाणंद हा चॅनल जो सुरू तुम्ही सुरू करता तो फार महत्त्वाचा आहे. या शिवपाणंद जे चॅनल आहे या चॅनलला मी शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो.